Good morning विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता दुसरी, तिसरी आणि चौथी या इयत्तांना उपयुक्त पडतील असे यातील प्रेपोजिशन हा घटक घेणार आहोत. प्रेपोजिशन हा घटक इंग्लिश या विषयामध्ये खूप महत्वाचा घटक आहे. महत्वाचा घटक आहे का? कारण याचा वापर सर्वत्र करावा लागतो. असं वाक्य नाही, जर एखाद्या वाक्यात तीन शब्द आले तर त्यातला एक हमखास प्रेपोजिशन असतो. prepostions हे शब्दयोगी अव्यय आहेत. शब्दयोगी अव्यय म्हणजे काय? जे शब्दांना जोडतात, त्यांचा वेळ घडून आणतात, योग घडून आणतात आणि वाक्याला अर्थपूर्ण करतात. वाक्याला अर्थपूर्ण करणारे महत्वाचे अवयव. अवयव म्हणजे काय? भाग. आपण समजा आपल्या शरीराचा हात, पाय, मान, हात आणि बोट जर बघितले तर हे अवयव आहेत. हे नसतील तर शरीर काम करेल का? नाही. मग अशाच हिशोबाने ही शब्दयोगी अव्यय जे आहेत हे महत्वाचे आहेत. ठीक आहे, आपण उदाहरणांपासून सुरुवात करू आणि समजावून घेऊ कसे. बघा, आज आपण बरेचसे शब्दयोगी अव्यय पाहणार आहोत. इन, ऑन, अंडर. ठीक आहे, तुमच्या समोर या तीन अव्ययांची उदाहरणं ठेवलेली आहेत. बघा, इथं तीन अव्ययांची उदाहरणं आहेत. इन याचं उदाहरण आहे. मग काय आहे, आधी वाक्य वाचू. Toys are in the box. वाक्य काय आहे? Toys are in the box. Toys म्हणजे काय? खेळणे. Are in the box, toys are in the box. हे खेळणे जे अनेक आहेत, इथं यस आलेलं आहे टॉईज, त्याच्याच यस मुळे इथं आर आलाय. हे कशामध्ये आहेत? बॉक्समध्ये. इन, इन म्हणजे च्या आत, च्या आत. Toys are in the box, खेळणे बॉक्सच्या आत आहेत. मुलं हमखास चुका करतात त्याच्यामध्ये. ठीक आहे, ओके, लक्ष द्यायचंय. Toys are in the box. जर चित्र व्यवस्थित बघायचं, चित्राच्या आतमध्ये जर वस्तू असेल तर इन येतं. त्याच्यानंतर पुढचं चित्र आहे आपल्या समोर. बघा, इथं पुस्तकं कशावर आहेत? मी प्रश्न काय विचारलाय? पुस्तके कशावर आहेत? वर, ऑन. ऑन हा शब्द, ऑन याचा अर्थ होतो वर. पुस्तके आहेत टेबलवर. कशावर आहेत? टेबलवर. मग इथं काय वाक्य दिले बघा बरं. बुक, बुक्स आर ऑन, इथं बघा ऑन the table. ठीक आहे, on the table, books are on the table. पुस्तके टेबलच्या वर आहेत. आणि तो जो ऑन आहे तो ऑन हा तुम्हाला लाल करून दाखवा, हिरवा, ग्रीन केलाय. ठीक आहे, ओके. मग इथला ऑन हा शब्द ग्रीन केलेला आहे, याचा अर्थ का बरं असा? तो स्पेसिफाईड करण्यासाठी तुम्हाला लक्षात यावं म्हणून. Books are on the table, पुस्तके टेबलच्या वर आहेत. जेव्हा एखाद्या ठिकाणी वर असेल त्यावेळी तुम्हाला ऑन वापरावं लागेल, जेव्हा आत असेल त्यावेळी तुम्हाला इन वापरता येतो.
ठीक आहे, इन हे शब्द आहे योगी अव्यय येतं आणि ऑन. पुढचं, the cat is under the table. The cat cat is under under the tab bed. ठीक आहे, बेड म्हणजे काय? ते पलंग. ओके, बेड म्हणजे झोपण्याची जागा, त्यातला वापरायचं कॉट. मग अंडर आहे च्या खाली. अंडर या शब्दाचा अर्थ होतो च्या खाली. अंडर च्या खाली. ओके, अंडर म्हणजे च्या खाली. मग ही मांजर कशाच्या खाली आहे? टेबल, बेडच्या. असं जर असेल तर मांजर वर असती तर cat is on the cot किंवा बेड. ठीक आहे, cat is on the cot. आता ह्याच्या खाली असेल, इथं जर कॅट असती तर, इथं जर समजा कॅट असती तर काय केलं असतं? काय केलं असतं? Cat is under the table. काय आलं असतं? च्या खाली असती तर. ठीक आहे, ओके, आले लक्षात? आपण इथं तीन उपपद वापरायचे, हे शब्दयोगी अव्यय पाहिलेत कसे वापरायचे ते. आता इथं वाक्य बघू. बघा बरं काय आहे. चित्र जर बघायचं असेल तर थोडं मोठं करतो, बघा. चला, the egg is काय आहे? कप आहे. त्या कपच्या बाहेर आहे की आत आहे? एग्ज कशात आहे? आत. ओके, आत म्हणल्यावर काय येणार? इथं मी उप शब्दयोगी अव्यय लिहून ठेवतो, ऑन, इन आणि अंडर. ठीक आहे, ओके, आपल्याला यांचा वापर करायचा आहे. मग the egg is in the table, in in the table. Okay, cup in the cup, कपच्या मध्ये आहे. पुढे the ball is, the ball is काय आहे हो? कुठे आहे तो? बॉक्सच्या आत आहे की वर आहे? बॉक्सच्या आत आहे की वर आहे? हम्म बघा आपण हे समजावून घेतलं. The ball is on the, कुठे आहे बॉल? च्या वर आहे, च्या वर. मग जिथं च्या वर असेल ना त्याला ऑन येतं. काय येतं? ऑन. हा बॉक्स बॉक्सच्या बॉल हा बॉक्सच्या वर आहे. पुढे the dog is, हा कुठे आहे? अंडर, च्या खाली. कुठे आहे? च्या खाली. मग च्या खाली असेल तर त्याला म्हणतात अंडर. काय म्हणतात? Under. Okay, the box is under the table, under the cot. ठीक आहे, पुढे the clock is, clock कशावर आहे? कशावर आहे? टेबलच्या वर, ऑन the table. कसं येणार? च्या वर, च्या वर आहे की नाही? टेबलच्या वर, मग तिथं येईल ऑन the table. पुढे the flowers are, flowers are, फुलं कशात आहेत? फुलं कशात आहेत? The flowers are in, in the basket. Flowers are in the basket. Okay, च्या आत आहेत ना ते, त्याच्या आत आहेत म्हणून इन the. पुढे the boys R, मुलं कशात आहेत?
च्या वर आहेत का? च्या खाली आहेत? च्या खाली आहेत. कशाच्या खाली आहेत? पुलाच्या खाली. मग अंडर काय येणार? Under the bridge. Spelling बघा ब्रिजचं, ब्रिज. ठीक आहे, B R I D G E. Okay, अशा प्रकारे आपण सहा वाक्य बघितली. आता आपण सॅम्पल क्वेश्चन्स पाहणार आहोत, ते समजून घेऊ. पहिला सॅम्पल क्वेश्चन आहे question number one, choose the correct preposition before the given words. दिलेल्या शब्दांच्या आधी दिलेल्या वाक्यात योग्य शब्द प्रेपोजिशन शब्दयोगी अव्यय निवडा. ठीक आहे, बघा बरं, I have teeth. I have teeth. Teeth कुठे असतात? दात. कशात असतात? तोंडात. आत असतात का बाहेर असतात? In. Okay, I have teeth in my mouth. टीथचं spelling काय आहे? T double T H. ठीक आहे, पुढे पुढचं बघा, हॅव म्हणजे असणे. मला आहेत, माझे आहेत, मला आहेत दात माझ्या तोंडात. ठीक आहे, पुढचं, Complete the sentence using the correct preposition. योग्य शब्दयोगी अव्यय वापरून वाक्य पूर्ण करा. चला, the girls are the girls the girls were were the roof. Roof म्हणजे काय? तुम्हाला हे कधी समजेल? आता इथं चित्र नाही, मग रूफ म्हणजे काय हे माहित असायला हवं. रूफ याचा अर्थ होतो छत. छत. मुली आहेत कुठे आहेत? छतावर. छतावर म्हटल्यावर काय? On. Okay, girls are on the roof. काय येणार? ऑन the roof. मुली छतावर आहेत. ठीक आहे, पुढचा पुढचा बघू. आता आपण प्रॅक्टिस एक्सरसाइज पाहत आहोत. तुम्ही झूम करूनही वाचू शकता, पाहू शकता. प्रॅक्टिस एक्सरसाइज आहे पंचवीस. हा, आणखी एक बाब लक्षात घ्यायची. जर समजा हे छत आहे, मुली छताच्या वर, आपण गच्ची म्हटलं तर वर असतील, पण इथे त्या छताच्या खाली असू शकतात. जर खाली असतील तर ते येईल अंडर. काय येईल? Under. Girls are under the roof, च्या खाली. आणि जर गच्ची असेल तर च्यावर. ओके, ठीक आहे, चला पुढचा क्वेश्चन बघू. आता आपण पाहत आहोत प्रॅक्टिस एक्सरसाइज पंचवीस. बघा बरं, पंचवीस नंबरच्या एक्सरसाइज मध्ये काय आहे? Look at the picture and say where the key is. Key कुठे आहे? Look at the picture and say where the key is. Key कुठे आहे हो? च्या आत आहे का? च्या वर आहे का? च्या जवळ आहे का? Yes, in the lock. कशात आहे? In the lock. Key is in the lock. Okay, option number one. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघायचा आहे. Choose the sentence with the correct preposition. प्रत्येक ह्याला दिलेला आहे बघा.
पुढील पैकी योग्य शब्दयोगी अव्यय असलेले वाक्य वापरा. Look at me, look at me, look from me, look me, look in me. काय येणार आहे? लुक ॲट मी. काय येणार? लुक ॲट मी म्हणजे माझ्याकडे पहा. ठीक आहे, ओके. लुक ॲट मी, माझ्याकडे बघा. एखादी वस्तू दिलेली आहे, तिथे लिहिलेलं आहे लुक ॲट मी म्हणजे बोर्डकडे बघा, वाचा. ठीक आहे. नवीन prepositionsचं वाक्य दिलेलं होतं सरळ सरळ आपल्याला, जे आपण पाहिलेलं नव्हतं. पुढचं, complete the sentence using correct preposition. Correct preposition वापरून वापर, योग्य शब्द योग्य अव्यय निवडा. The boat was, the boat was dash dash the bridge. आता बोट कुठे असेल हो? ब्रिजच्या वर का खाली? कुठे असेल? Under the bridge. कुठे असेल? अंडर. ब्रिज म्हणजे काय? पूल, पुलाच्या खाली. ठीक आहे. पुढचं, look at the picture and choose the correct sentence. The doll is on the box. On the box, बॉक्सच्या वर आहे? नाही, हे चुकीचं आहे. The doll is in the box. आतमध्ये आहे का? यस, बर, हे बरोबर आहे. पुढचं वाचून घेऊ. The doll is over the box. Over म्हणजे काय? ओव्हर म्हणजे च्या वर. च्या वर आहे का ती? त्याच्या वर आहे का? नाही, तिच्या खाली आहे. ठीक आहे, च्या आत आहे. ओके, पुढे. हा, हे चुकीचं आहे. The doll is under the box. बॉक्सच्या खाली आहे का? अंडर म्हणजे च्या खाली नाही. करेक्ट ऑप्शन आहे इन the box. बाहुली बॉक्सच्या मध्ये आहे. पुढे, look at the picture, fill in the blanks with correct preposition. आता बघा बरं काय आहे चित्र, काय दिसतंय ते बघा, वाचू नका आधी. चित्र कशाच्या खाली दिसतंय? बेडच्या खाली साप दिसतोय. ओके, मग च्या खाली आहे. मग the snake is under the, under, okay, U N D E R, snake is under the bed. Okay, very good. चला पुढचं बघू. आठवा आहे, which preposition is suitable for given sentence. पुढच्या चित्राला कोणतं सेंटेन्सला योग्य प्रेपोजिशन येईल? The cap is on the head. On the येईल? Yes, very good. The cap is on the head. Cap डोक्याच्या वर आहे. Yes, very nice. पुढचं सातवं, look at the picture, fill in the blanks the correct preposition. The box is dash dash the table. काय आहे? The box is dash dash the table. च्या वर आहे. च्या वर म्हटलं की काय येणार आपण? च्या वर ऑन.
Okay, the box is on the table. Very good. Prepositions मला वाटत नाही तुम्हाला आता अडचण येईल. हा, ठीक आहे, काय हरकत नाही. ह्याच्यानंतरचा आपला पुढचा जो घटक आहे तो ऍडजेक्टिव्ह आहे. ऍडजेक्टिव्ह म्हणजे विशेषण हा घटक आपण घेणार आहोत. आजचा घेतलेला प्रेपोजिशनचा घटक आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. थांबतोय. Good day, bye.
आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला.